Shri Swami Samarth. आजची कथा तुम्हाला तुमच्या स्वयं भक्तीच्या भावनेला ओळखण्यास प्रेरित करेल. ज्याला आपण विश्वास म्हणतो तो खरोखर विश्वास आहे की आपण फक्त मानतो की हा विश्वास आहे? वेळेची कसरत आणि दुर्लक्ष. ही गोष्ट आहे एक आईची. तिला नेहमी वाटायचे की पूजापाठासाठी वेगळा वेळ काढणे तिच्यासाठी अशक्य आहे, कारण ती घरकामात आणि मुलांमध्ये खूप व्यस्त असायची. स्वामींवर तिचा अढळ विश्वास होता, पण तिला वाटायचे की देव फक्त तिच्या भावना समजून घेईल. अचानक आलेले संकट. एके दिवशी तिने अंगणात धावत जाऊन पाहिले तर तिचा 8 वर्षाचा छोटा मुलगा रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्ध पडला होता. तिला वाटले की मोठ्याने ओरडावे, आक्रोश करावा, पण रडून कोणाला बोलवावे? घरात तिच्याशिवाय दुसरे कोणी नव्हते. मुलालाही तर सावरायचे होते. मुलाजवळ जाऊन पाहते तर तो अर्धवट शुद्धीत आई आईची हाक लावत होता. तिच्यातली ममता इतकी उफाळून बाहेर आली की तिच्या स्वतःच्या हातालाही जखम झाली आहे हे तिला जाणवले नाही. तरीही तिच्यात इतकी शक्ती कुठून आली माहीत नाही. तिने आपल्या मुलाला तसेच कवेत उचलले आणि शेजारच्या नर्सिंग होमच्या दिशेने धावत सुटली. संकटात स्वामींना जाब. रस्त्यात धावताना तिच्या मनात विचार आले, स्वामी, मी तुझे काय बिघडवले होते जो मला हा दिवस पाहावा लागला? माझ्या मुलाला या अवस्थेत पाहावे लागले. काय हीच तुझ्या भक्तीचे फळ आहे? ती नर्सिंग होममध्ये पोहोचली. डॉक्टरही लगेच मिळाले. वेळेवर उपचार मिळाल्याने बाळ पूर्णपणे ठीक झाले. जखम खोल नव्हती, फक्त वरून रक्त येत होते. ते डॉक्टरांनी स्वच्छ करून मलमपट्टी केली. हे सर्व झाल्यावर डॉक्टरांनी तिला घरी घेऊन जाण्याची परवानगी दिली. दैवी मदतीची जाणीव. आता आई आपल्या मुलाला घरी घेऊन गेली. त्याला जेवण भरवून झोपवले, तरीही ती काळजीत होती. रात्री घरातले लोक अंगणात बसून टीव्ही पाहत होते, पण ती काहीतरी चिंतन करत होती. तिला आता स्वामींचे नाव घेण्याची इच्छा झाली नाही. देवाने तिची विनंती धुडकावून लावली होती. तिच्या मनात दिवसा घडलेला प्रत्येक प्रसंग चित्रपटाप्रमाणे चालत होता. कसा तिचा मुलगा अंगणात पडला. तिने कालच तीव्र धार असलेले पाईपचे तुकडे अंगणातून हटवले होते. नेमका त्याच जागी मुलगा पडला होता. जर काल हे हटवले नसते तर? तिने आपल्या हाताकडे पाहिले, त्यावर अनेक जखमा होत्या. तिला आश्चर्य वाटले की तिने मुलाला कसे उचलले आणि अर्धा किलोमीटर पर्यंत कशी धावत गेली. मुलगा तिला इतका हलका फुलका कसा लागला? एरवी तर ती कपड्यांची बादली सुद्धा छतावर व्यवस्थित नेऊ शकत नाही. आज इतकी शक्ती कुठून आली? शरणागती आणि विश्वास. मग तिला पुढे विचार आला, डॉक्टर साहेब तर दुपारी 1 वाजेपर्यंत असतात.
आणि आज मी पोहोचल्यावर ते 4 वाजेपर्यंत उपस्थित होते. माझ्या पोहोचताच लगेच उपचारही झाला. कोणीतरी डॉक्टरांना थांबवून ठेवले होते आणि मुलाला खोल जखमी झाली नाही. वरवरची किरकोळ जखम होती, जी 1-2 दिवसात भरणारी होती. अशा प्रकारे तिला सारा खेळ समजला होता. तिचे डोके प्रभू चरणी श्रद्धाभावाने झुकले. ती स्वामीसमोर नतमस्तक झाली आणि आपल्या शब्दांसाठी क्षमा मागितली. तेव्हाच तिचे लक्ष टीव्हीकडे गेले. तिथे प्रवचन चालू होते. म्हणून प्रभू म्हणतात, मी तुमच्या येणाऱ्या संकटात तुम्हाला इतकी शक्ती देतो, इतकी मदत करतो की तुम्ही जे सहज पार करू शकता. मी तुमचा मार्ग सोपा करू शकतो. फक्त धर्माच्या मार्गावर चाला, माझ्यावर विश्वास ठेवा आणि माझ्या न्यायावर कधीही संशय घेऊ नका. तिने धावत जाऊन मंदिरात डोकावून पाहिले तर श्री स्वामी समर्थ असं वाटत होतं की समर्थ हसत होते. तुमच्यासाठी प्रश्न, भक्तांनो, आपल्याला प्रभूंच्या न्यायावर पूर्ण भरवसा आहे का, की विशिष्ट परिस्थितीत किंवा ममतेच्या पुढे तो भरवसाही कमी होऊन जातो? विचार करा. जय जय श्री स्वामी समर्थ.